Once more! Once more! Once more!
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लटक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज जबरदस्त केलं आहे, तर CapCut ॲप्लिकेशनमध्ये केलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर टेलिग्रामवरती घ्या. आणि आत्ता माझ्याकडे प्रो म्हणजे न्यू मी डाउनलोड करून घेतलेलं आहे प्रो व्हर्जन. ओके, तर तुम्हाला हवा असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगायचा आहे. ओके, आणि ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता. आणि तुम्हाला आता मटेरियलचा फोल्डर आहे ते आपल्या टेलिग्रामवरतीच दिलेला आहे, कारण का इथं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्यानंतर तुम्हाला मटेरियलला प्रॉब्लेम येतो आहे. तर मी तुम्हाला टेलिग्रामवरती आत्ताच दिला असेल, बघून घ्या. ओके, आणि सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. या व्हिडिओला 100 कमेंट आणि 100 लाईक आलं तर मी CapCut Pro नवीन आलेलं आहे ते तुम्हाला देऊन टाकेन. ओके, तर सर्वांनी या व्हिडिओला कमेंट करायचं आहे, तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे. ओके, तर इथं मी जो बीटमार्कचा व्हिडिओ दिला तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर बघू शकता सध्या मित्रांनो खूप असं इंस्टाग्रामला ट्रेंडला सॉन्ग चालू आहे. ओके, तर या व्हिडिओवरती क्लिक करून तर तुम्हाला एक एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं आहे, या सॉन्गवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सॉन्गवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं डबल बीट दिसेल. इथं आपला टोटल बीट बघू शकता, टोटल बीट आहे 7 बीट आहे, ते 7 बीट आपण द्यायचे. तर मी इथं जसं बीट देते बघू शकता. आता इथं आकडे तुम्हाला दिसतील, त्याच्यापर इथं बघू शकता. ते तुम्ही इथं बघू शकता. मी आता पुढे येतो आणखीन, तर इथं बघू शकता इथं तुम्हाला बीट चेंज होताना दिसेल. ते इथं बघू शकता, इथं मी ॲड बीट केलेला आहे. परत ना तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं 3 सेकंदावर दिलेलं आहे, 4 सेकंदावर दिलेलं आहे, 5 सेकंदावर दिलं आहे, 6. ओके, 7 नंतर आपण इथं आता 7वी एक द्यायचे. ओके, 7वी दिलेलं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं यायचं तुम्हाला, इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला फोटोज प्रोव्हाइड केले असेल ते आता मी फोटो इथं हा आपला कव्हर फोटो आहे, तर हा मी दिलेला आहे. ओके, कव्हर फोटो दिल्यानंतर बघू शकता. तर अजून आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो केल्यानंतर फॉलो करून घ्या. आणि थोडा आवाज जरा वेगळा आला आहे, घसा बसला आहे, समजून टाका. ओके, तर इथं बघू शकता मी बिटमार्कचा व्हिडिओ डिलीट केलेला आहे. अशा प्रकारे फोटो आपण इथं काय करायचं आहे, झूम करून घ्यायचं आहे. इतका तुमचं एका फोटोवरतीच बनवायचं आहे. ओके, तर इथं मी बघू शकता इथं या फोटोला मी इथं शेवटपर्यंत इथं वाढवून घेतो. ओके, वाढवून घेतल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, इथं आपलं जी बीट आहे पहिली, त्या पहिली बीटपाशी यायचं आहे. आणि तुम्हाला इथं बघू शकता इथं मी कट केलं आहे आणि <clears throat> या मटेरियलच्या ह्याला पासवर्ड असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही बोलून सांगितलं आहे अशा प्रकारे फक्त फोटो फक्त कट करायचा आहे. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला न स्किप करता तर तुम्हाला पासवर्ड लगेच मिळून जाईल. ओके, तर बघू शकता आता काय करायचं आहे, ॲड इथं ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे आणि जो पहिले पिन जे आपले आहे तो इथे मी सेट करून घ्यायचा आहे. इथे वर लागून जाईल आणि पहिले इथं वर सेट करून घ्यायचं आहे. ओके, परत न इथं बघू शकता, तर परत ना आणखीन एक ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून हा जो पिन जे आहे तो सेट करून घ्यायचा, शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. ओके, इथं वाढवून घेतलेला आहे. इथं थोडं आपल्या फोटो देखील इथं थोडं वाढवूया आपण आणि तुम्हाला ते लोगो डेट करून टाकायचा आहे. ओके, आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बॅक घेऊन यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा तुम्हाला VPN download करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचा आहे, UK select करून घ्यायचा आहे. तर मी पटापट VPN connect करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर आता मी VPN select करून घेतलेला आहे. तुम्ही तिथं म्हणजे VPN तुम्हाला नो इंटरनेट कनेक्शन दिसत असेल तर चांगल्या नेटवर्कपाशी बसा. आणि तुम्हाला इथं काय करायचं आहे, ॲनिमेशन बघूया. सर्वात आधी पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंच ऑप्शनमध्ये हा तुम्हाला जर स्क्रीनवरती वगैरे दावलेला आहे, काही विषय नाही, फक्त तुम्ही टाकून घ्यायचं आहे. ओके, कारण का थोडा आपला इंग्लिशचा आणि त्याचा वाकडा आहे, आपण इंग्लिश लय ही करत नाही आपण. ओके, तर काय करायचं आहे, तिथं झाल्यानंतर दुसऱ्या ह्याच्यावरती यायचं आहे. परत तोच तुम्हाला काय करायचं आहे, इंच ऑप्शनमधला हा इथं बघू शकता तुम्हाला दावलेला आहे, टाकून घ्यायचं आहे. ओके, आता तुम्हाला इथे यायचं आहे. इथून तुम्हाला इथं बघू शकता कॉम्बोवरती क्लिक करून 3D card 1 टाकला. ओके, ओकेवर टच करा. परत दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. इथं दुसऱ्या फोटोवरती आपण इथं बघू शकता आल्यानंतर 3D card 2, परत तुम्हाला यायचं आहे इथं बघू शकता इथे यायचं आहे ॲनिमेशनवरती क्लिक करून 3D card 3, परत तुम्हाला यायचं इथे खाली यायचं आहे 3D card 4. Okay, परत इथं खाली शेवटला यायचं आहे. शेवटला नंतर 3D card 5 add करून घ्यायचं. ओके, अशा परत लावायचं आहे. परत ना आता इथे व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे, इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहिला याला कोणता इफेक्ट नाही, फक्त इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला बरोबर बघू शकता इथे एक म्हणजे सर्कल भेटेल. ओके, छोटासा एक अशा पद्धती दिसेल, तिथे येऊन यायचं आहे तुम्हाला. हा तुम्हाला इथे रिप्लेसेबलवरती क्लिक करून घ्यायचा आहे. कलर लाईटमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटेल. ओके, ओके, लाईट इफेक्टमध्ये हा भेटेल. तर तुम्ही जी लेंथ इथं बघू शकता लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. आता ब्लिंक फिंकर जो नावा 2 नावाचा आहे तो तुम्ही इथं नवीन आलेला आहे, तो तुम्ही इथं ॲड करून घ्या. तर तुम्हाला हे CapCut हवा असेल तर तुम्हाला लास्ट कमेंट करायला लागणार आहे. इथं बघू शकता इथं आपण आलेला आहे, इथे शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. आणि आजचा व्हिडिओचा मटेरियलचा पासवर्ड आहे 4545. ओके, तर 45 टाकलेला. हा जो पिंक जो नावाचा इफेक्ट आहे तो टाकून घ्यायचा. इथं कुठवर वाढायचा आहे, इथं तुम्हाला बरोबर तुम्हाला 9 पॉईंट पैसे इथं एका बीटमध्ये ठेवायचं. ओके, तर मी 45 पासवर्ड सांगितला, टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात 1080 पिक्सेलवरती क्लिक करून घ्यायचं. सर्वात इथं तुमच्या मोबाईलमध्ये 2K 4K म्हणजे सपोर्ट करत असेल तर करा, तर करू नका. इथे बिटरेट वगैरे पूर्ण हे करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.